आता बघा, आज आपण जो घटक बघणार आहोत हे मी नाही तुम्हाला सांगणार, मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे, त्याचं तुम्ही बारकाईने निरीक्षण करायचंय. त्या चित्रात तुम्हाला काय दिसतंय बारकाईने बघायचंय आणि त्या चित्रावरून आपण काय शिकणार आहे हे तुम्हीच मला सांगायचंय. आहे तयार सर्वजण?
हो.
इथून दिसेल सर्वांना?
हो, दिसतं.
वाहतूक नाही, कॉमन मध्ये नाही सांगायचंय, ज्याला मी विचारेल त्याने उत्तर द्यायचंय. हा, तू सांग कशाचं चित्र आहे हे?
Traffic police.
Traffic police, very good. तू सांग आणखी काय दिसतंय चित्रामध्ये ह्या?
पोलिसाचं चित्र दिसते, लाल बटन दिसते, हिरवं पिवळे तीन बटन दिसतात.
बरं, यांना याला तीन बटणं दिसतात, ते बटणं कशाचे असतील याच्याविषयी काही माहिती आहे का तुला?
रस्ता सुरक्षा
रस्ता सुरक्षा, अगदी बरोबर. बघा आता, ठीक आहे, खाली बस. हा, तू उभं राहा. या चित्रामध्ये काय दिसतंय ते सांग बरं. ठीक आहे,
स्पष्ट दिसतंय त्या.
हा ठीक आहे.
हा, येऊन सांगा.
हा कदम, तू ये पुढे येऊन बघून मला सांगायचं की चित्रात काय दिसतंय ते.
दोन तीन माणसं रस्ता क्रॉस करायला.
रस्ता क्रॉस करायला. अजून कुणाला काही लक्षात येतं का बरं? व्हेरी गुड. हा,
ते झेब्रा क्रॉसिंग वरून क्रॉसिंग करत आहे.
व्हेरी गुड. ते काय करायला लागली? हा सांग. व्हेरी गुड.
समोरचा माणूस आहे ना, त्यांना काळा चष्मा घातलाय असं वाटायला आंधळा पिंधळा आहे काय.
हा हा ठीक आहे, ठीक आहे, व्हेरी गुड, छान निरीक्षण. हा, आणखी असं वेगळं काही वाटते का? तू सांग बरं.
मी सांगू मॅडम?
हा, व्हेरी गुड, सांग.
ती एक मुलगी त्या आंधळ्या व्यक्तीला अं, मदत करत आहे रस्ता ओलांडण्यासाठी.
व्हेरी गुड, छान. आता याचं निरीक्षण करून कोण सांगते बरं? हा, तू सांग काय दिसतंय याच्यामध्ये, या चित्रामध्ये तुला काय दिसतंय?
एक गोल दिसतोय, त्यात लाल कलर दिसतो आणि त्रिकोण त्रिकोण दिसतात आणि त्यात काहीतरी चिन्ह दिसतात एका गोलामध्ये आडवी रेष दिसते.
बरं ठीक आहे, आता हेच तू थोडंसं जवळ येऊन बघ बरं आणि तिथं तुला लिहिलेलं काय दिसतंय ते मला सांग.
हा.
मॅडम, मी सांगू का? आम्ही गावाला जाताना रस्त्यावर दिसतंय बघा, असं लिहिलेलं दिसतंय.
व्हेरी गुड, ह्याला म्हणायचं एकदम बरोबर अचूक असं निरीक्षण. शाबास, व्हेरी गुड.
इथं थांबा दिसतंय.
हम्म
अं, इथं गाडी अशी पुढे उभा उतार आहे आणि लहान मुलं जात आहे, म्हणजे पुढं शाळा आहे.
हम्म
त्यानंतर रेल्वे क्रॉसिंग लिहिले, पुढे उभी चढण आहे, नो, आणि इथं गोल लावून नो पार्किंग लिहिले. काही ज्यावेळेस आम्ही बाबासोबत जातो ना बाहेर, त्यावेळेस असं चिन्ह असते. इथं गाडी जर लावली तर बाबाकडून पैसे घेतात पोलीस.
शाबास, म्हणजे अगदी पुढचं निरीक्षण आहे अजूनही. शाबास. ह्या सगळ्या गोष्टीला म्हणजे ह्या सगळ्या चित्रांना काय म्हणतात माहिती का बरं कुणाला? कुणाच्या ऐकण्यात आहे का? त्याला काय म्हणतात ते? हे कोणते चिन्ह आहेत, कुठं वापरतात, हे कुणाला माहिती आहे का? हा सांग तू.
वाहतुकीचे नियम.
वाहतुकीचे नियम. Very good. आता हा तू सांग, तुला काय दिसतं बरं या चित्रामध्ये? पुढे जाऊन बघ, काही हरकत नाही.
हे शाळेत चाललं तर आणि त्या गाडीवाल्याने आता का धडक दिली आणि ते माणूस पडलंय तिथं, असं एवढं दिसायला.
हम्म. कुणी धडक दिली? मुलांनी धडक दिली का?
हा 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 ह्या गाडीवाल्यानं.
मुलांना धडक दिली का?
हो, ह्या गाडी मुलांना नाही दिली, ह्या गाडीवाल्यानं ह्या माणसाला धडक, वाहतूक पोलिसाला धडक धडक दिली.
हा,
पोलिसाच्या ह्या हातातली काठी दिसायली का काय आहे ते?
बारकाईने बघ अजून. बरं, काय झालं एवढं लक्षात येते ते सांग.
हो, ऍक्सिडेंट झालाय ना.
ऍक्सिडेंट झालाय, कशामुळे झाला असेल काही वाटतंय का तसं?
नियम पाळले नाही त्यानं.
नियम पाळले नाही. बघा, हा आपण जो आजचा घटक बघणार आहे तो आहे रस्ता सुरक्षा, रस्ते सुरक्षा. म्हणजे आपल्याला कशा पद्धतीनं रस्त्यावरून चाललं पाहिजे या संदर्भातला हा आजचा घटक आहे. आता आपल्या या वर्गाचे वर्गाचे म्हणते मी, वर्गाचे चार गट, तीन गट केलेले आहेत. हा एक पहिला गट, हा दुसरा गट आणि हा तिसरा गट. आता तुम्हाला गटासाठी मी या ठिकाणी एक कविता आहे, गाणं आहे, ते देणार आहे. तुम्ही गटामध्ये ते वाचायचे, त्याच्यामध्ये काय आहे तुमच्या गटामधून कोणत्याही एक किंवा दोन जणांनी मला त्याच्याबद्दल माहिती सांगायची आहे. तुमच्या चौघींसाठी एक, तुमच्या लिहायचं नाही, फक्त वाचायचे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये काय कळालं ते मला सांगायचंय.
एक.
बघा, ज्या गटामध्ये आपण सांगण्यासाठी तयार आहे त्यांनी पटकन बिंगो म्हणायचे, म्हणजे माझ्या लक्षात येईल की हा गट बोलण्यासाठी तयार आहे. जो गट तयार असेल त्यांनी पटकन बिंगो म्हणायचे.
बिंगो.
हा, व्हेरी गुड. सांगा, तुम्हाला काय समजलं त्या गाण्यामधून?
सेम चित्र आहे तुम्हाला.
मॅडम, याच्यामध्ये अं, तीन या खांबावर तीन लाईट दिसतात आणि अं, सांगितले की बा आपल्याला ज्यावेळेस लाल लाईट दिसेल त्यावेळेस गाडीला ब्रेक लावायचा आहे आणि मग इकडं तिकडं पाहायचं आहे आणि ज्यावेळेस अं, हिरवा लाईट सुरू होईल त्यावेळेस आपणाला गाडीचा ब्रेक सोडून पुढं जायचं आहे आणि अं, ज्यावेळेस पिवळा लाईट दिसतो त्यावेळेस आपणाला आता गा हिरवा लाईट लागणार आहे आणि आपणाला तयारी करायची आहे की पुढं आता आपणाला जायला परवानगी आहे, असं या याच्यामधून समजलं.
हम्म. हम्म. वेरी, खूप छान. या गटासाठी सगळ्यांनी शाबास टाळी वाजवूया. एक, दोन, तीन, शाबास शाबास शाबास.
हे एक छोटंसं गीत ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये आहे, वाहतुकीच्या संदर्भामध्ये आहे. यामध्ये तीन सिम्बॉल सांगितलेले आहेत किंवा तीन हे दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये की एक लाल रंगाची, एक हिरव्या रंगाची एक आणि पिवळ्या रंगाची एक. लाल रंगाची लाल रंगाची ज्यावेळेस ते दिवा लागेल त्यावेळेस तिथं वाहने थांबवावीत अशा पद्धतीनं. ज्यावेळेस हिरवी लाईट चालू होईल त्यावेळेस काय वाहनं पुढे किंवा आपण पुढे जावे, म्हणजे तुम्हाला रस्ता जाण्यासाठी खुला आहे. आणि ज्यावेळेस पिवळी लाईट लागेल त्यावेळेस काय करायचं की तयारीत राहायचं की आपल्याला सावध निघण्यासाठी. अशा पद्धतीने या ठिकाणी तीन सूचना दिल्या आहेत, त्याच्यावर तीन तीन ओळीची एक कविता केली आहे, कवितेच्या माध्यमातून ते सांगितलेलं आहे.
खूप छान. या गटासाठी सुद्धा शाबास टाळी देऊयात.
शाबास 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 शाबास.
चला, आता इकडे बघूया कोण करते सादरीकरण. हा, सांग तू.
मॅडम, एक खांब आहे आणि त्याच्यावरती दोन डोळे आपल्यावर नजर ठेवून येतं आणि त्या खांब्यावरती परत तीन लाईट येतात. एक लाल लाईट आहे, पिवळी लाईट आहे, एक हिरवी लाईट आहे. लाल लाईट लागली की आपण समजायचं थांबा आणि त्याच्यानंतर हिरवी लाईट दिसली की आपण चालायला सुरुवात करायची आणि परत नाही हिरवी लाईट दिसल्यावर आणि परत पिवळी खाली ना
नाही, पिवळीमध्ये मला.
हा हा तू सांग, तू सांग, तुला लक्षात आले ना, मग तू सांग. छान, सांग, तू सांग.
पिवळा लाईट दिसल्यानंतर थांबा आणि हिरवा लाईट दिसल्यानंतर मग जावा, असं त्याचा अर्थ. तयार तयार तयार.
तयार. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलंय की आपल्याला कोणता लाईट दिसल्यानंतर काय करायचंय. समजलंय सर्वांना? असं कुणी आहे का कुणाच्या लक्षात नाही आलं? आहे का कुणी? पाठीमागचं आलंय ना लक्षात सगळं? शाबास, सगळा वर्ग हुशार आहे. आता हेच आपण काय करूया, छानपैकी एक गेम घेऊया. कुणाला गेम खेळायला आवडतो बरं? चार चार मुलांचे गट मला पाहिजेत, ज्यांना आवडतं मला खेळायचे त्यांनी गटात येऊन इथं बसायचे. चार चार जणांनी, ज्याला आवडतं त्यांनी यायचे, मस्तपैकी मांडी घालून बसायचे. त्यांची सोय मी केली.
चला उठा लवकर, चला ना उठा ना.
चार चार जण, ही संधी पुन्हा नाही. चार जणांची माझ्याकडे चार गटांचं साहित्य उपलब्ध आहे. हे लागल माझ्या पिरियडला. आणखी दोन गट नाही, आणखी दोन गट
मॅडम, इथं इथं अलीकडे घ्या त्यांना त्यांना एक
चालतंय. तुम्हाला जिथे इच्छा असेल तिथे दोन गट आणखी करा.
इथं एक गट करा आणि
जा मॅडम, मला एक
आणि तिथं एक मॅडमचा एक गट तिथे एक करा तयार.
बसा बसा, काही प्रॉब्लेम नाही. बसता का? बघा, आहेत सगळे गट तयार? Are you ready? देऊ सूचना? बघा आता तुमच्या समोर बाकीच्यांनी फक्त बघायचंय, आपापसात गप्पा मारायच्या नाहीत. हा खेळ तुम्हाला इथंही खेळायचा आहे, शाळेतही खेळायचा आहे. बघा आता खाली बसलेल्यांनी जे गटामध्ये आहेत त्यांनी सूचना लक्ष देऊन ऐकायच्या आहेत. तुमच्या समोर एक खेळासाठीचं चार्ट ठेवलेलं आहे, आहे समोर. त्याच्यामध्ये दोन रंग आहेत, एक आहे हिरवा आणि एक आहे लाल. ठीक आहे, लालवर आणि हिरव्या रंगावर फक्त काही सूचना दिलेल्या आहेत. तुम्ही सगळ्यांनी आपापल्या रंगाच्या सोंगट्या निवडलेल्या आहेत का? आता तुम्हाला तुमच्या जवळ जे डायस दिले त्यांनी काय करायचंय, आळीपाळीनी एका एकाने ती गुडगुडी अशी फिरवून खाली टाकायची. आता सगळ्यांना हा खेळ अवगत आहे, पण माझे विद्यार्थी म्हणून मी सूचना सांगते. खाली टाकल्यानंतर आपल्या सोंगटीवर जेवढे अंक पडले तेवढे घर आपल्याला पुढे चालायचंय. आपलं घर, आपलं आलेली सोंगटी लालवर आली, लालची सूचना वाचायची, लालवर आलेल्या सूचनेची कृती करून आपल्याला आपलं सोंगटीला फिरवायचंय. हिरवीवर गेला सूचना वाचायची, सोंगटी फिरवायची. जो विद्यार्थी शेवटवर पोहोचेल, काय तिथं समारोपवर पोहोचेल, तो गट म्हणजे तो विजेता असणार आहे, तुमच्या टीम मधला तो विजेता. ठीक आहे, आहे तयार सर्वजण? करा मग खेळाला सुरुवात.
सर इथून येईना क्लिअर, तिथून घ्या.
अरे बापरे, पाच.
त्या सूचना बारकाईने वाचून तुम्ही लक्षात ठेवायच्या. मी त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारणार आहे.
तुमचं पुन्हा आहे हो, माझं
सगळे रिकाम्यावरच गेले का?
गोंधळ होऊ नये म्हणून काय करा, एकाने सोंगटी फिरवली तरी चालतं.
लिहिणाऱ्याचा नशीब आहे.
काय
सूचनावर कोणीच नाही आणली.
ड्रायव्हरला झोप येते.
नाहीच का सूचना?
ड्रायव्हरला झोप येते.
ड्रायव्हरला झोप येते, मग हा धोका आहे, वापस जायचं, पुन्हा सुरुवात करा म्हटले म्हणजे पुन्हा रिव्हर्स जायचंय.
आकड्यानुसार पुढे जाणं मजा जायला.
येस, नाही नाही, पुढे दुसऱ्याला संधी.
गेलं का आमचा फुकट?
वापस आलं.
बघूया कोणता गट जिंकतो सुरुवातीला.
आपला गट बघा.
एकच जिंकणार, तोच जिंकणं अपेक्षित आहे सध्या आपल्या वेळेनुसार.
चार.
हा, तिथं सूचना आहे, सूचना वाचायच्या.
मोजू नका हो, आकड्यान पुढे जाणं, प्लस करा आणि पुढे जाणं.
सूचना त्याच्यावरती आहे, पुढे जायचं. हा, पुढे जायचं.
सात.
एक, दोन, तीन, चार, पाच.
एकच. त्यावर काय लिहिलंय बघा.
तीन
कसं लिहिलंय हो? पुढे गेले जा.
सहा, लाल सिग्नलला थांब थांबले तीन घरे पुढे जा.
आठ आणि सात चौदा झालं.
सहा.
काय लिहिलंय बघा ते, जा पुढे.
एक एक घ्या पुढे.
दोन्ही एका घरात आल्यावर काय करायचं?
चार.
ऍज it is आपण जसं दाखवलं नाही नाही.
मी म्हणलं कट आहे, कट आहे.
सहा.
आला आला आमचा गट जवळजवळ आला. आला गट जवळ आला आमचा. बघ बघ बघ. सहा सहा सहा.
सर आहेत त्याच्यामध्ये.
काय काय वळणावर वेग कमी केला, एक घर पुढे जा.
वाचा त्याच्यावर.
फायदा झाला तुम्हाला.
चार.
दोन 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 तर सहा म्हण.
दोन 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 दोन
दोन पडले सहा म्हणाले.
सहा.
पंचवीस वर जा.
नाही सर, इकडे जा ना.
चार.
एक, दोन,
सर्व विद्यार्थी या बालपणामध्ये रमलेले आहेत.
नाही, मागे जा.
अतिशय बालपणाचं या ठिकाणी खेळामध्ये अतिशय सुंदररित्या भाग घेत आहेत.
पाच घरे मागे जा. पाच या मागावर.
मॅडमनी हा पाठ अतिशय सुंदररित्या याचं सादरीकरण करत आहेत.
लाल आहे ना?
त्या विद्यार्थी कृतीमध्ये या ठिकाणी विद्यार्थी त्या कृतीचं सूचनेनुसार प्रत्येक गट कृती करत आहे आणि खेळामध्ये भाग घेत आहे.
एक घर राहिलं आणि दोन पडले तर गेले. ओके सर, लवकर गेले.
सहा.
सहा.
सर, सहा घरे.
तीन, चार, पाच, सहा.
पाच. पाचला नाही, पाचला नाही फायदा, सहाच पडायला
पाच घरे मागे जा, परत जावं लागलं असतं मला.
ते पाचच पडायला पाहिजे आता.
सहा.
हा, ह्या माणसाला अवघड होत आता.
तीन.
इतर आहे, थांबा इथे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
तुला दोन पाहिजे दादा.
वेग दोन.
पाठामध्ये आठ पाठामध्ये मॅडमनी जो पाठ घेतला होता तो सातवा पाठ होता. चव्हाण मॅडमनी पाठाची सुरुवात जी होती ती अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली होती. सर्वप्रथम चित्र दाखवून चित्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून पूर्वज्ञान जागृत केलेलं होतं. त्यामध्ये विविध प्रकारचे उपप्रश्न विचारण्यात आलेले होते. उपप्रश्नाच्या विविध माध्यमातून पाठ्यघटकाचं जे नाव आहे ते विद्यार्थ्याकडून शोधण्यात आलेलं होतं. रस्ते सुरक्षा हा पाठ्यघटक सांगण्यात आलेला होता. आतापर्यंतचे जे आठ पाठ झालेले होते त्या आठही पाठामध्ये आठ म्हणण्यापेक्षा सातही पाठामध्ये एकाही म्हणजे विद्यार्थ्याकडून पाठाचं जे नाव आहे ते सूचित करण्यात आलेलं नव्हतं. पण एकमेव असा पाठ होता की त्या पाठामधून विद्यार्थ्याकडूनच जो पाठ्यघटक शिकवायचा आहे त्या पाठ्यघटकाचं नाव सूचित करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर सुलभकाने जी विद्यार्थ्याची गटाची निर्मिती केलेली होती आणि प्रत्येक गटामधून प्रतिसादही चांगल्या पद्धतीने आलेला होता. पाठामध्ये शैक्षणिक साहित्याचा वापर करण्यात आलेला होता. त्यामधून विद्यार्थ्याकडून विविध प्रश्नांची उत्तरे घेण्यात आलेली होती. त्याचबरोबर त्या प्रश्नांचं सादरीकरणही झालेलं होतं. त्यांनी ज्यावेळेस विद्यार्थी प्रश्नांचे उत्तरं देत होते त्यावेळेस त्यांना प्रोत्साहन देत होते. शाबास, अशा प्रकारचे वेगवेगळे शाबास, खूप छान, अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही ही केलेलं आहे म्हणून असं त्यांना एक एक प्रकारचं विद्यार्थ्यांना प्रोत्साहन भेट येत होतं.
चार चार विद्यार्थ्याच्या गटाच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा एक खेळ घेतला आणि त्या खेळामधून विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचा उत्साह वाटू लागलेला होता. गटागटामध्ये विद्यार्थी बसलेले होते आणि ज्यावेळेस खेळ संपला त्यावेळेस विद्यार्थ्यांना बा-, म्हणजे गटाच्या बाहेर जे विद्यार्थी होते त्यांनाही वाटत होतं आम्हीही त्या खेळात समावेश झाला असतो तर बरं झालं असतं. एकंदरीत मॅडमच्या जो पाठ होता, मॅडमनी जो पाठ घेतला होता तो खेळाच्या माध्यमातून अपघाताबद्दल माहिती होती विद्यार्थ्याकडून, तीच माहिती विद्यार्थ्याकडून आपल्याला व्यक्त करण्यात आलेली होती. म्हणजे पाठ्यघटकशी जी संलग्नता आणायची होती ती खेळाच्या माध्यमातून मॅडमनी आणलेली होती. विद्यार्थ्यांना, अ, या पाठ्यघटकातून किंवा खेळामधून काय सांगायचं आहे हे त्यांच्या विवेचनामधून स्पष्ट झालेलं होतं. रस्ते वाहतूक व त्यांचे जे विविध नियमांचं जे स्पष्टीकरण आहे ते स्पष्टीकरण सांगण्यात आलेलं होतं. विद्यार्थ्यांनी रस्ते वाहतूक व नियम यांचे उपयोग आपण शाळेवर, अ, कसे करायचे याचीही माहिती त्या पाठ्यघटकामध्ये सांगण्यात आलेली होती. आणि य-, जो पाठ्यघटक होता तो पाठ्यघटक खेळत असताना वेगवेगळ्या त्यांनी गीताचाही उपयोग केला. त्या गीताच्या माध्यमातून एखाद्या लयीमध्ये सांगावं विद्यार्थ्यांना आणि ते आवडावं आणि तेच कायमस्वरूपी एखादी ओळ पाठ करण्यापेक्षा गीतामधून ती लवकरात लवकर पाठ होते आणि पुन्हा पुन्हा म्हणावी वाटते. आणि त्या पद्धतीनं त्या गीतामधून एक संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता. एकंदरीत जे पाठ झालेले आहे तर एकूण पाठापैकी हा जो पाठ होता तो अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचा पाठ झाला. विद्यार्थ्याकडून घटकाचे नाव शोधण्यात आलेलं होतं.